योगायोग आणि मानवी जीवन पार्ट 2. एक नंबर पार्टमध्ये आपण नरगिस दत्तजी यांच्या आठवणींना उजाळा दिला आणि त्यांना नमन केलं. योगायोग आणि मानवी जीवन. नरगिसजींच्या बाबतीत सुनील दत्तजी यांच्याशी विवाह होणं हा योगायोग आणि मग त्यापुढचं त्यांचं मानवी जीवन. त्याच्या आधीचा एक योगायोग सुनील दत्तजी यांच्या जीवनातला असं मी म्हणेन. नरगिस दत्तजी यांना मदर INDIA चित्रपट मिळाला आणि मग सुनील दत्तजी यांची जी भूमिका आहे ती भूमिका आधी निर्माता, दिग्दर्शक या सगळ्यांनी दिलीप कुमार यांना देऊ केली होती. दिलीप कुमार यांनी सगळी पटकथा ऐकली आणि हिरोईन आईच्या भूमिकेत नरगिसच हे समजल्यावर त्यांनी स्पष्ट नकार दिला. फिल्मचे निर्माते, दिग्दर्शक या सगळ्यांनी तयारी दर्शवली की आपण तुमचाही डबल रोल घेऊयात आणि नरगिसजींचा पण डबल रोल घेऊयात. बाप लेकाची भूमिका तुम्हीच करायची आणि त्यांचा पण डबल रोल आम्ही या पिक्चरमध्ये बरोबर मॅनेज करूयात. तरीसुद्धा दिलीप कुमारजी म्हणले की माझा सध्याचा फॉर्म पाहता त्यांच्यासोबत मी एक हिरो म्हणून काम केलेलं असताना आणि उभं आयुष्य माझं करिअर समोर असताना, आज मी लोकप्रियतेच्या शिखरावर असताना मी अशी भूमिका करणं हे मला चुकीचं वाटतं, म्हणून त्यांनी नम्रतेने या भूमिकेला नकार दिला आणि मग बिरजू सापडला. म्हणजे सुनील दत्त यांच्यापर्यंत ही भूमिका आली ती दिलीप कुमारजींनी नाकारल्यावर. योगायोग आणि मानवी जीवन. आणि मग चित्रपटसृष्टीत स्थिर स्थावर होत सुनील दत्त यांनी पण खूप काही कमावलं, खूप नाव कमावलं. एक चांगला माणूस म्हणून पण चांगलं जीवन जगताना आपण सुनील दत्तजी यांना नेहमीच पाहिलं आहे. असाच एक दुसरा योगायोग त्याच्याविषयी आणि मानवी जीवनाची सांगड असा थोडासा विचार मनात आला, तोही तुमच्यासमोर सांगतो मी. फिल्म नमक हराम.
राजेश खन्ना यशाच्या शिखरावर होते, सुपरस्टार. पूर्ण भारत देशात राजेश खन्ना का जलवा चल रहा था. काकाजी काकाजी होठों पे नाम था बस राजेश खन्ना. जतीन चुनीलाल खन्ना जी बॉलीवुड के सुपरस्टार बन गए थे. आणि अशातच नमक हरामची स्क्रिप्ट त्यांना वाचायला दिली गेली. सगळी कथा पटकथा वाचल्यानंतर त्यांना असं जाणवलं की नवीन आलेला अमिताभ बच्चन, ज्यांनी आनंदमध्ये आपल्याबरोबर काम केलं आहे, त्याची भूमिका आपल्यापेक्षा श्रेष्ठ वाटते असं त्या सुपरस्टारच्या मनाला चाटून गेलं. आणि त्यांनी दिग्दर्शकाला, रायटरला, त्या प्रोड्युसरना सगळ्यांना विनंती केली. आखिर वो सुपरस्टार थे, त्यांच्या शब्दांना तेव्हा खूप किंमत होती आणि ते असतील तर चित्रपट हमखास चालणार असं खणखणीत नाणं होतं त्या काळात. म्हणजेच निर्माता, दिग्दर्शक, ज्या कोणी पैसा लावला आहे त्या सगळ्यांची चांदी होणार हे नक्की, जर राजेश खन्ना चित्रपटात असतील तर. अशाच वेळेस त्यांनी नमक हरामची स्क्रिप्ट वाचल्यानंतर त्या स्क्रिप्टमध्ये, त्या स्क्रिप्टच्या अनुसार अमिताभजींना जी भूमिका दिली होती ती भूमिका मी करतो आणि माझी भूमिका अमिताभजींना द्या असा आग्रह धरला. And there was a turning point in the life of Amitabh Bachchanji. आणि ग्राफ खाली येण्यास कारणीभूत ठरलेला हा राजेश खन्नाजींचा स्वतःचा निर्णय. नमक हरामच्या प्रीमियर शोला जेव्हा हे सगळे एकत्र तो चित्रपट पाहायला आले, पाहून झाला, त्यानंतर राजेश खन्नाजींनी स्वतः बाहेर येऊन जी काही त्यांच्या पिक्चरच्या बाबतीतली मंडळी होती त्यांच्या अवतीभोवती, त्या गर्दीला त्यांनी सरळ सांगितलं की बॉलीवुड को आज से एक नया सुपरस्टार मिला है जिसका नाम है अमिताभ बच्चन. असे योग बऱ्याच लोकांच्या जीवनात येत असतात, कुठे ना कुठे त्यांचा टर्निंग पॉईंट येतो आणि जीवन बदलून जातं. त्याच गोष्टीला योगायोग आणि मानवी जीवन असं मी मानतो. त्यामुळं मित्रांनो, तुमच्या जीवनात असा काही तुमचा टर्निंग पॉईंट असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मला तसं लिहा. मला आनंद वाटेल तुमची कथा ऐकायला आणि त्याचा एक व्हिडिओ बनवायला नक्की आवडेल मला. तिसरा योगायोग, पिक्चरमध्ये काम मिळावं म्हणून ऑडिशन टेस्टसाठी भली मोठी रांग होती आणि ज्या ठिकाणी ऑडिशन सुरू होती त्या रांगेच्या बाजूने ज्या बॅनरखाली चित्रपट बनणार होता त्याच मित्राला भेटण्यासाठी देवानंद साहेब, त्यावेळचे सुपरस्टार, हे त्या रांगेच्या जवळून चालले होते आणि त्यांचं लक्ष गेलं एका धट्ट्याकट्ट्या युवकाकडं जो रांगेत उभा आहे ऑडिशन टेस्ट देण्यासाठी. देवानंद साहेबांनी लक्ष वेधून घेतलेल्या या युवकाला लक्षात ठेवलं आणि आतमध्ये जाऊन सांगितलं की कतार में फलाना इसी इसी जगह पे एक युवक खड़ा है, उसे पहले अंदर बुलाइए. That was none other than Dharampaji, Dharmendraji यांच्या जीवनातला हा योगायोग आणि त्यानंतरचं मानवी जीवन त्यांचं तुमच्या आमच्या डोळ्यासमोर आहे. मित्रांनो, अशा ह्या गोष्टी जीवनात घडत असतात. राजेश खन्नाजी यांचा ग्राफ खाली आला. दागमधली त्यांची एक कविता मला अतिशय आवडते. ते शब्द लिहिणाऱ्या व्यक्तीस मी नेहमीच करोडो सॅल्यूट करतो. त्याचा अंश मी इथे सादर करतो आणि मग दोन शब्द राजेश खन्नांच्या विषयी बोलेन मी. इज्जतें, शोहरतें, चाहते, उल्फतें कोई भी चीज़ दुनिया में रहती नहीं. आज मैं हूँ जहाँ, कल कोई और था, वो भी एक दौर था, ये भी एक दौर है. इतनी मोहब्बत मुझको ना दो दोस्तों, थोड़ा सा प्यार मेरे कल के लिए बचा के रखो. मेरा कल जो कि गुमनाम है, कल जो सुनसान है, कल जो वीरान है, कल जो अनजान है, उस कल के लिए थोड़ा सा प्यार बचा के रखो. मैं तो आपके सामने कुछ भी नहीं, कुछ भी नहीं, कुछ भी नहीं. ही कविता दाग या चित्रपटात राजेश खन्नाजींनी सादर केलेली आहे. ऐकायला खूप सुंदर कविता, त्यांनी प्रेझेंटेशन पण अतिशय ताकदीने केलेलं आहे. अतिशय गंभीर अर्थ असलेली कविता, विनयशीलता शिकवणारी कविता. आणि असं असतानासुद्धा I think that film was of 1973, असं असतानासुद्धा वागण्यामध्ये विनयशीलता न आणल्यामुळे जीवनात आलेला योगायोग घालवून बसलेला एक मोठा कलाकार असंच मी जतीन चुनीलाल खन्ना यांच्याविषयी बोलू शकतो.
इंसान को जब बहुत कुछ मिलता है ना, बहुत कुछ तरक्की करता है इंसान, तब जाके उसे विनयशीलता भी सीखनी पड़ती है. और जिसके पास ये विनयशीलता नहीं होती ना, उसका ग्राफ कब नीचे आएगा उसे ही पता नहीं चलता. ये एक सच्चाई है. आणि खरंच मित्रांनो, हे कटू सत्य जगामध्ये वारंवार सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळं अहंकार आणि घमेंड ज्या दिवशी तुमच्या शर्टच्या कॉलरला टच करेल त्या दिवशी तुम्ही जाणून घ्या की तुमचा ग्राफ हळूहळू खाली येणार आहे. कारण या जगात मोठी माणसं इतकी आहेत की तुम्ही जर त्या मोठ्या माणसांचा अभ्यास करायचं ठरवलं तर तुमचं स्वतःचं मानवी आयुष्य कमी पडेल. इतकी मोठी माणसं या जगात आहेत आणि होऊन गेलेली पण आहेत. कित्येक लोकांना आपण आज शेकडो वर्षापूर्वीची ती लोकं आहेत, पण त्यांची आज आपण पूजा करतो, त्यांचा आज आपण गौगावा करतो, त्यांच्याविषयी आपण खूप अगदी अभिमानाने त्यांचं नाव घेतो, त्यांच्याविषयीची वक्तव्य करतो. त्यामुळं अशा सगळ्या माणसांच्या यादीत आपण जाऊन बसलो हेच नशीब समजायचं. तिथं कुठलाही अहंकार दाखवण्याची गरज नाही आहे. हां, त्या रांगेत कुठेतरी शेवटी तुम्ही आहात अशी विनयशीलता मनामध्ये असणं हेच चालत राहण्याचं, चालत राहत बळ मिळवत काही ना काही क्रियाशील राहण्याचं एक समर्थनकारक कारण होऊ शकतं. त्याच्यामुळं अहंकार आणि घमेंड हा कधीही जवळ फिरकू द्यायचा नाही, अशी काही उदाहरणं आपल्या बॉलिवूडनी सुद्धा आपल्यासमोर ठेवलेली आहेत. ती उदाहरणं नुसती उदाहरण म्हणून घ्यायचं नाही आहे, तर त्याच्याकडनं त्या उदाहरणातनं आपल्याला काही शिकता येईल का, आणि ते नक्की शिकायचं आहे. जर स्वतःचा ग्राफ खाली येऊ द्यायचा नसेल तर जर आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत म्हणजेच जोपर्यंत जमतंय ते काम करत राहणं हे जर हवं असेल आपल्या आयुष्यात, तर आपल्याला कोणत्याही प्रकारची घमेंड आणि अहंकार आपल्याला शिवली नाही पाहिजे. याची काळजी प्रत्येक कलाकारांनी, प्रत्येक व्यक्तींनी आपापल्या त्या त्या क्षेत्रात घेणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी सुद्धा हा योगायोग आणि मानवी जीवन हा एक एपिसोड पार्ट 2 आजचा व्हिडिओ. मित्रांनो, नरगिस दत्तजींची कहाणी, संजय दत्तची कहाणी, त्यानंतर राजेश खन्नाजींचं उदाहरण, अमिताभ बच्चन यांचा ग्राफ कशामुळं वर आला, नमक हराम या चित्रपटातला राजेश खन्नाजींनी घेतलेला निर्णय कसा चुकला, वगैरे या गोष्टी राज कपूरजींना कोणता योगायोग चांगला वाटला, सुनील दत्तजींना कशी भूमिका मिळाली, दिलीप कुमारनी ना म्हणणं, देवानंदनी धर्मेंद्रांना रांगेत बघून आतमध्ये बोलवायला लावणं आणि त्यांनी स्वतःला सिद्ध करून या इंडस्ट्रीचा एक भाग बनून जगणं, असे हे सगळे योगायोग मला जे माहीत होते ते तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रवीचा एक प्रयत्न तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनल.